नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, तर मांझा आशूला आणि पाना गँग शिवाला गॅरेजमध्ये घेऊन येतात आणि बोलतात की तुम्हा दोघांना जे काही बोलायचं आहे, जे काही सॉर्ट आउट करून घ्यायचं आहे ते प्लीज करून घ्या, बोला आणि विषय मिटवून घ्या. तुम्ही हे दोघे जे वेगळे झालाय ते आम्हाला कोणालाच नाही आवडलेलं. संपदा बोलते, हो ना, तुम्ही असं वेगळं झालाय त्यामुळे कोणाचंच कशातच लक्ष लागत नाहीये, त्यामुळे बोला, बोलून हे सगळं मिटवा एकदाचं, आणि जोवर तुम्ही बोलत नाही ना तोवर तुम्हाला इकडून जाताच येणार नाही. तेव्हा आशू बोलतो, संपदा तू सुद्धा? तेव्हा संपदा बोलते, हो मी सुद्धा यांच्या प्लॅनमध्ये सामील आहे, कारण मला असं वाटतं की तुम्ही दोघांनी पुन्हा एकत्र यावं, आपली पुन्हा हॅपी फॅमिली तयार व्हावी. चला आता बोला पटकन, आम्ही चाललोय, इथे जवळच आहे. असं म्हणतच ते सगळेच तिकडून निघून जातात आणि शिवा व आशूला प्रायव्हेट स्पेस देतात बोलण्यासाठी. सगळे गेल्यावर आशू बोलतो, खरंच ही लोकं ना मूर्ख आहेत, कशाला आपल्याला एकांतात सोडलंय, आता काय उरलंय का बोलायचं, मला तर काय वाटत नाही आपल्यात आता बोलण्यासाठी काय उरलंय. तेव्हा शिवा बोलते, पण मला बोलायचंय, मला फक्त इतकं सांगायचंय की या सगळ्या प्लॅनिंगमध्ये मी सामील नव्हते, नाहीतर तुला असं वाटायचं हे सगळं मीच घडवून आणलंय, कारण कसं आहे ना, हल्ली माझा कशाशी संबंध नसला तरी तो जोडून मोकळा होतोस. पाना गँग मांजा ही सगळी मंडळी त्यांना लपून छपून बघू लागते. मांजा बोलतो, अरे यार ही पुन्हा भांडू लागली, आता परत काहीतरी करावं लागेल. प्लॅन ए आपला फसलाय ना, तर प्लॅन बी आता वर्कआउट करावा लागेल. बॅटरी जा पटकन लाईट घालव. बॅटरी जातो, लाईट घालवतो. लाईट गेलेली बघून आशू जाम वैतागतो आणि बोलतो, अरे यार आता हे काय, लाईट का गेली? तेव्हा शिवा बोलते, मी नाही घालवली, नाहीतर तू पुन्हा मला ब्लेम करशील मी घालवली. तेव्हा आशू बोलतो, मी तुला काय म्हंटलो का तू घालवलीस? तुला स्वतःवरती सगळं ओढवून घ्यायची सवयच आहे का? मी एक काम करतो, मी जातो. शिवा बोलते, जा. आशू तिकडून निघून जाऊ लागतो आणि तेवढ्यातच त्याचा पाय स्टूलला धडकतो, त्याला चांगलाच फटका बसतो, चांगलाच गुडघ्याला मार लागतो. आशू आता जोरजोरात ओरडू लागतो, शिट शिट शिट, गेला गेला, आता पाय गेला, कामातनं गेला. तेव्हा शिवा बोलते, तुला कोण इतकी धडपड करायला सांगतं रे, ये पटकन ये आणि इथे बस, आणि ही तुझी जी काही नाटकं आहेत ना ती जरा बंद कर, शांत बस, तोंडातून एक शब्द सुद्धा काढू नकोस, मी जाऊन फर्स्ट एड बॉक्स घेऊन येते. असं म्हणतच ती त्याच्या पायाला मलम लावते आणि बोलते, आशू ऐक ना, मला जाम भूक लागलीये, त्यामुळे माझी प्रचंड चिडचिड होतीये. तेव्हा आशू बोलतो, एक काम कर, घरी जाऊन जेवून ये. शिवा बोलते, असं कसं, तुला कसं एकट्याला सोडू, थांब इथेच काहीतरी एका बघते, कारण कसं आहे चंदन इथेच राहतो ना, त्याचं नक्कीच काहीतरी खाण्याचं सामान असेल. असं म्हणतच ती उठते आणि चेक करू लागते, तर तिथे मॅगीचे काही बॉक्सेस असतात आणि ते बघून ती जाम खुश होते आणि बोलते, आशू नूडल्स खाणार का, मॅगी खूप छान करते मी. तेव्हा आशू बोलतो, छे छे, मी आत्ताच जेवलोय, आत्ता नूडल्स मला जाणार नाहीत. तेव्हा शिवा बोलते, बरं ठीक आहे, मी माझ्यासाठी करते. असं म्हणत ती नूडल्स बनवू लागते आणि बोलते, आशू तुझं काम कसं सुरू आहे आणि ती नेहा काय म्हणते? नाही म्हणजे मी टॉन्ट मारत नाहीये, तशी ती चांगली मुलगी आहे आणि तुला मदत सुद्धा करते, म्हणून चांगल्या भावनेने विचारते. तेव्हा आशू बोलतो, हो ती सुद्धा चांगली आहे आणि माझी मदत करते, आणि मला एक सांग, तुझ्या घरचे कसे आहेत? तेव्हा शिवा बोलते, हो आहेत चांगले, पण जरा धक्क्यात आहेत. तेव्हा आशू बोलतो, तिकडे सुद्धा हीच परिस्थिती आहे, घरी सुद्धा हेच वातावरण आहे.
तेव्हा शिवा बोलते, टेन्शन घेऊ नकोस, वेळ जाऊ दे, सगळं हळूहळू ठीक होईल. तेवढ्यातच आशू बोलतो, वाव कसला भारी वास येतोय. तेव्हा शिवा बोलते, मला माहिती होतं तू सुद्धा खाणार, हे घे. असं म्हणतच ती आशूला एका प्लेटमधून मॅगी देते. तेव्हा आशू बोलतो, पण तू काय खाणार मी खाल्ली तर? तेव्हा शिवा बोलते, मला माहिती होतं तुला मॅगी आवडते, त्यामुळे मी एक्स्ट्राची केली आहे. आशू मॅगी टेस्ट करतो, त्याला जाम आवडते. तो बोलतो, कमाल झाली, माझ्या ताईला सुद्धा अशी मॅगी करता येत नाही. माझा एक प्रश्न आहे, तू त्या मॅगीमध्ये काही वेगळं टाकतेस का? तेव्हा शिवा बोलते, कसं आहे ना, ते शिवाची स्टाईल आहे आणि त्यामध्ये माझं खरं प्रेम असतं, त्यामुळे मॅगी मस्त तयार होते, कोणालाही अशी मॅगी जमत नाही. आणि तेवढ्यातच आशूला उंदीर दिसतो, तो जोरातच ओरडतो, शिवा उंदीर, मला उंदराची फार भीती वाटते, त्याला घालव, पटकन घालव. असं म्हणत असतो शिवाला खट्ट अशी मिठी मारतो, तिच्या मागे येऊन लागतो आणि त्या उंदराला तिकडून पळवण्याचा प्रयत्न करू लागतो. श श उंदरा जा इकडून, जा इकडून उंदरा. तेव्हा शिवा बोलते, आशू असे घाणेरडे आवाज काढू नकोस, नाहीतर तो तुझ्या अंगावरती धाव घेईल. तेव्हा आशू बोलतो, शिवा प्लीज या उंदराला इकडून घालव, काहीतरी कर. तुला माहितीये हा उंदीर मामा आमच्या ड्रायव्हर मामांना चावला होता आणि त्यांना खूप सारे इंजेक्शन्स घ्यायला लागले होते आणि तुला तर माहीतच आहे मला इंजेक्शनची फार भीती वाटते. आणि मग काय प्रेक्षकांनो, ही शिवा कहरच करते, डायरेक्ट आशूला उचलून घेते आणि बोलते, उंदरा चल इकडून निघून जायचं, माझ्या आशूला काही करायचं नाही हं. आणि हे दृश्य लपून छपून पाना गँग बघत असते. त्यांना वाटतं आता या दोघांच्यातलं मिटलंच. बॅटरी बोलतो, भाई साफ यांच्यातलं मिटलं, चला जाऊया. असं म्हणत असते. आशू शिवाजवळ जातात, लाईट्स ऑन करतात आणि जोरजोरात नाचू लागतात. तेव्हा संपदा बोलते, गाईज आम्ही तर तुम्हाला फक्त सॉर्ट करायला सांगितलं होतं, पण तुम्ही तर चान्सच मारला, रोमॅन्स करू लागला. तेव्हा रॉकी बोलतो, शिवा मला वाटलं नव्हतं तुमचं बोलणं इतक्या लवकर पूर्ण होईल. आणि बोलण्याच्या नादात हा सायलेन्सर बोलून जातो. तो बोलतो, होणारच, अरे आपला प्लॅनच तसा होता. आणि हे ऐकून आशूला खूप मोठा धक्का बसतो. तो बोलतो, काय हे सगळं तुमचं प्लॅनिंग होतं? तेव्हा सायलेन्सर बोलतो, जिजू माफ करा, कारण कसं आहे आम्हाला तुमच्या डिवोर्सबद्दल कळलं आणि जेव्हा हे कळलं की शिवा घर सोडून आली आहे ते कळल्यावर आमचं डोकंच फिरलं. आम्हाला काही एक करून तुम्ही दोघे एकत्र हवे होता. बॅटरी बोलतो, हो ना जिजू, तुम्हाला माहीत नाहीये, तुमच्यासारखा इतका श्रीमंत मुलगा आमच्या वस्तीतल्या साध्या एका मुलीच्या प्रेमात पडतो, ही खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. पैसा, स्टेटस या सगळ्यापेक्षा प्रेमात जास्त ताकद असते हे तुम्ही दोघांनी दाखवून दिलंय. आणि खरं तर आम्ही माझ्या संपदाला कुठे ओळखत होतो, तुमच्या दोघांमुळे आम्ही सगळे एकत्र आलो आणि या दोघांवरती आमचा विश्वास बसला. तेव्हा मांजा सुद्धा बोलतो, हो ना शिवा, फक्त तुझ्यामुळे ही गँग माझी गँग झाली आणि हे फक्त झालं तुम्हा दोघांच्या प्रेमामुळे. त्यामुळे आम्हा सगळ्यांना फक्त इतकंच वाटतंय की तुम्ही दोघांनी एकत्र यावं, पहिल्यासारखं तुमचं नातं तयार व्हावं. तेव्हा आशू बोलतो, हे बघा मला तुमचं म्हणणं पटतंय, नाही म्हणजे तुमचा हेतू सुद्धा आहे आम्हाला एकत्र आणण्याचा, पण तुम्ही हे जे काही करताय ना ते आता शक्य नाहीये, कारण गोष्टी फार थराला गेल्यात आणि त्या इतक्यात सॉल्व्ह होणार नाहीत. सो प्लीज आम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करू नका आणि मी आता चाललोय आणि कोणीही माझ्या मागे येऊ नका. असं बोलून आशू तिकडून निघून जातो. आणि आजचा भाग इथे संपतो. तर पुढील प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सीताईने गृहशांतीसाठी पूजा ठेवलेली असते.
गुरुजी आलेले असतात, सगळी पूजा वगैरे मांडलेली असते, घरातली सगळी लोक आवरून तयार रेडी वगैरे झालेले असतात. या पूजेमध्ये फक्त आशू एकटाच बसणार असतो, पण भाऊ मात्र कुठेच दिसत नसतात. सीताई बोलते, लक्ष्मण अरे हे कुठे आहेत? सकाळपासून मला कुठेच दिसले नाहीत. मला एक सांग, ते फॅक्टरीत गेलेत का? मी त्यांना सांगितलं होतं की आज जाऊ नका, आज पूजा असणार आहे, मग ते फॅक्टरीत का गेले? तेव्हा लक्ष्मण बोलतो, नाही वहिनी, आत्ताच माझा फॅक्टरीमध्ये फोन झाला, ते फॅक्टरीत नाही गेलेले, पण ते कुठे गेले आहेत मला सुद्धा माहीत नाही. आणि ऐकून घरच्यांना चांगलंच टेन्शन येतं. खरं तर प्रेक्षकांनो, भाऊ इकडे शिवाच्या घरी आलेले असतात. शिवाची घरची मंडळी शिवा भाऊंना बघून खूप खुश होते. बंदी बोलते, भाऊ या ना, बसा, तुमच्यासाठी चहा करते गरमागरम. तेव्हा भाऊ बोलतात, नाही, मी इथे बसायला नाही आलेलो, माझ्या सुनेला घेऊन जायला आलोय. तेव्हा शिवा बोलते, काय? तेव्हा भाऊ घडलेला सगळा प्रकार सांगतात की घरी पूजा आहे आणि मला असं वाटतं त्या पूजेला तूच बसायला हवंस. तेव्हा शिवा बोलते, नाही भाऊ, आशूला हे सगळं नाही आवडणार. तेव्हा भाऊ बोलतात, तू माझं ऐकणार नाहीयेस का गं? मी त्याचा बाप आहे, तो माझ्या शब्दापुढे नाही, चल बरं. असं म्हणतच ते शिवाला घेतात आणि घरी येतात. आणि शिवाला बघून सीताईचं डोकंच फिरतं. ती बोलते, अहो तुम्ही या मुलीला का घेऊन आलाय? मी तुम्हाला सांगितलं होतं असलं फालतूपणा करायचं नाही. तेव्हा भाऊ बोलतात, हा काही फालतूपणा नाहीये, ती आपल्या घरची सून आहे, लक्ष्मी आहे ती आपल्या घरची, आणि नवऱ्याच्या बाजूला नवरीही असायलाच हवी. शिवा जा, आशूच्या साईडला जाऊन बस. तेव्हा शिवा आशूच्या साईडला जाऊन बसते आणि पूजेला सुरुवात होते. सीताई आणि या कीर्तीचा चेहरा तर पाहण्यासारखा झालेला असतो. तर असा काहीसा मस्त प्रोमो आपल्याला बघायला मिळेल.